फडणवीस सरकारच्या 100 दिवसांच्या कामकाजाचा लेखाजोखा अखेर जाहीर झाला. 100 दिवसांच्या कार्यकालीन सुधारणा कार्यक्रमाचा निकाल जाहीर झालाय. महिला आणि बाल विकास विभाग 100 पैकी 80% गुणांसह पहिल्या क्रमांकावर आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग हा दुसऱ्या विभागावर आहे, तर कृषी विभाग तिसऱ्या क्रमांकावर आणि ग्रामविकास विभाग चौथ्या क्रमांकावर आहे. परिवहन आणि बंदरे विकास विभाग हा पाचव्या क्रमांकावर आहे. चंद्रपूरचे जिल्हाधिकारी हे पहिल्या क्रमांकावर आहेत, तर तिकडे पालघरचे पोलीस अधीक्षक सुद्धा पहिल्या क्रमांकावर आहेत उत्तम गुणांसह. उल्हासनगर पालिका आयुक्तांना सुद्धा पहिला क्रमांक मिळालाय. विभागीय आयुक्तांमध्ये कोकण विभागीय आयुक्त क्रमांक 1 वर आहेत. 100 दिवसांच्या कार्यकालीन सुधारणा कार्यक्रमाचा निकाल जाहीर झालेला आहे. महिला आणि बाल विकास विभाग पहिल्या क्रमांकावर आहे. सार्वजनिक बांधकाम विकास विभाग दुसऱ्या क्रमांकावर आहे. कृषी विभाग तिसऱ्या क्रमांकावर, तर ग्रामविकास विभाग चौथ्या क्रमांकावर आहे. परिवहन आणि बंदरे विभाग पाचव्या क्रमांकावर आहे. चंद्रपूरचे जिल्हाधिकारी हे पहिल्या क्रमांकावर आहेत. पालघरचे पोलीस अधीक्षक सुद्धा पहिल्या क्रमांकावर आहेत. उल्हासनगर पालिका आयुक्तांना पहिला क्रमांक मिळालाय.
खास करून महाराष्ट्राच्या आणि देशाच्या इतिहासामध्ये ग्रामविकास खात्यानं 45 दिवसामध्ये 20 लाख घरांना दिलेली मान्यता, त्याचसोबत जवळजवळ 12.5 लाख घरांना दिलेला पहिला हप्ता आणि त्यानंतर प्रत्यक्षात घरकुलाची झालेली कामं, चालू झालेली कामं आणि त्यातून मला वाटते आज अखेर जवळजवळ 46,000 घरकुलं पूर्ण पण झाली. हे देशाच्या इतिहासात कधी घडलं नव्हतं असं काम ग्रामविकास खात्यानं या निमित्तानं केलेलं आहे.
हो, 100 दिवसाचा कार्यक्रम सगळ्याच विभागांना दिलेला आहे. त्याप्रमाणे सगळेच विभाग चांगलं काम करत आहेत. आता काही विभागाचं पुढचं काम असेल तर ते पुढं गेले असतील. महिला विभागाचं काम चांगलं आहे, सगळ्याच विभागाचं कामकाज चांगलेलं आहे, पण थोडेफार उशिरा मंजुरी आहे त्यामुळे कुठे मागं पुढं होत असेल, परंतु येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला सगळ्याच विभागाचं कामकाज हे सुधारलेलं दिसेल. devendrafadnavis साहेब सगळ्यांचंच चांगल्या प्रकारे त्यांचा आढावा घेत आहेत, त्यांची टीम आढावा घेतील आणि भविष्य काळामध्ये चांगलं काम करण्याचा प्रयत्न सगळेच विभाग नक्की करतील.